नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव येथे कार्यरत असलेले प्रा. पंकज युवराज शिंदे यांनी बनावट पदवी वापरून नोकरी मिळवली आहे. या प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा तसेच कायमस्वरूपी निलंबित करावे. याबाबत 4 डिसेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरूंना पत्र दिले असून यावर मात्र कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे 3 एप्रिल 2025 रोजी स्मरणपत्र देण्यात आले आहे. 8 एप्रिलपासून विभागीय कार्यालयासमोर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मच्छिंद्र उबाळे पाटील हे उपोषणास बसले आहे.
आपण विभागीय आयुक्त कार्यालयाला उपोषणाला बसले, काय मागण्या आहे प्रमुख?
आमच्या प्रमुख मागण्या आहेत, संत ज्ञानेश्वर महाविद्यालय, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत असणारे पंकज युवराज शिंदे हे मागील अंदाजे 18 वर्षापासून बोगस डॉक्युमेंटच्या आधारे, बोगस पदवीच्या आधारे सर्व्हिस करत आहे, जॉब करत आहे त्या महाविद्यालयात. तरी सुद्धा त्यांच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. आम्ही वेळोवेळी कुलगुरू यांच्याशी पत्रव्यवहार केला, कुलगुरूंनी सुद्धा वेळ मारून नेण्याचं काम केलं व कामात हलगर्जीपणा केला. तर आज आम्ही त्यामुळं कुलगुरूंनी कुठल्याही कारवाई न केल्यामुळे आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज उपोषण मांडलेले आहे. आमच्या मागण्या अशा आहेत का पंकज युवराज शिंदे हे मागील 18 वर्षापासून त्या महाविद्यालयात नोकरी करतायत. त्यांनी मागील 18 वर्षापासून आजपर्यंत जो काय पगार उचलला, शासनाचा जो काय निधी उचलला, तो निधी त्यांनी त्यांच्याकडून सरकारने व्याजासहित वसूल करावा. तसेच त्यांच्यावर बोगस पदवी आणि खोट्या कागदपत्राआधारे नोकरी मिळवणं 420 आणि 468 नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना कायमस्वरूपी नोकरीतून निलंबित करण्यात यावे. तसेच कुलगुरू यांच्यावर कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी 1979 प्रमाणे शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी.
या अगोदर आयुक्त साहेबांची भेट घेतली का आपण विभागीय आयुक्तांची?
आम्ही या विभागीय आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, त्यांनी सुद्धा आतापर्यंत आम्हाला पत्राचं कुठलंही उत्तर दिलेलं नाही. आज परत आम्ही उपोषण सुरू केलं, याबाबत पण त्यांना पत्र देतोय का बा त्वरित आमचा यातून मार्ग काढण्यात यावा, नसता मग यानंतर अनोख्या पद्धतीने आणखी उपोषण पण चालेल आणि आणखी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होतील. इथे सर्वसामान्य युवक आहे, गोरगरीब होतकरू युवक आहे, ज्यांनी अभ्यास करून पदव्या घेतल्या, डिग्र्या घेतल्या, त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून डिग्र्या घेतल्या, त्यांना नोकऱ्या नाही आणि हे बोगस लोक हे पैशाच्या जोरावर हे जॉब करताय, बोगस पदव्या आणताय बाहेरून विकत. या आपल्या याच्यात न्याय आहे का नाही? आपल्या महाराष्ट्रात म्हणजे असं खूप मोठे प्रकरण चालू आहे, तर न्याय सर्वसामान्य लोकांना न्याय भेटेल का?
संचालकाकडे या संदर्भात तक्रार केली का शिक्षण विभागाकडे?
संचालकाकडे आम्ही कुठली तक्रार केली नाही. आम्ही कुलगुरूकडे जवळपास 3 वेळेस तक्रारी केलेल्या आहेत, तरी सुद्धा त्यांनी कुठलं उत्तर दिले नाही, काही नाही आणि आजपर्यंत कुठली कारवाई केली नाही 6 महिन्यामध्ये. करता आम्हाला ना कारण आम्हाला उपोषणाच बसायला लागले कारवाई खातर.
हा.
माझं नाव मच्छिंद्र उगळे पाटील, छावा संघटना प्रदेशाध्यक्ष.
संत ज्ञानेश्वर महाविद्यालय येथे पंकज युवराज शिंदे सर यांनी आतापर्यंत ज्या बोगस डिग्रीमधून शासनाला, तुमच्या आमच्यासारख्या गोरगरिबांना, तसेच जे मेहनती मुलं असतात ज्यांना हॉस्टेलला राहायला आणि खायला पैसे नसतात, ते इथे तयारी करण्यासाठी 8-8 10-10 वर्ष थांबतात आणि नंतर हे फाशीचे बळी पडतात. ह्या लोकांमुळे या लोकांना त्रास होतो. हे पैशाच्या जोरावरती यांनी बोगस डिग्री मिळवली, बोगस प्रकार केला. आमची मागणी आहे की यांना त्वरित निलंबित करावं, तसेच कुलगुरू यांच्यावरही कारवाई करावी. तसेच जर आमच्या आजच्या उपोषणाला यांनी, आम्ही आज आमचा पहिलाच दिवस आहे, जर यांनी आम्हाला आज प्रतिसाद दिला नाही, आज उद्या जोपर्यंत प्रतिसाद दिला नाही तर आम्ही अजूनही त्यांच्या विरोधात आंदोलन करू, रस्ता रोक आंदोलन करू, शहर प्रमुखच्या हाताने करू आणि पूर्ण सिटीमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये छावा संघटना, आम्ही सर्व एक आहोत. छावा संघटना खूप मोठी ऍक्शन घेईल, तरीही आमची मागणी स्वीकारावी.
तुमचं नाव सांगा.
भारती पाटील, महिला प्रदेश अध्यक्ष, छावा.